नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा सुंदर अशी एकदम 5 मिनिटात तयार होणारी ब्लाउज डिझाईन बघणार आहोत। कारण बऱ्याच वेळा आपण सिंपल साड्या असतो त्याच्यावरची ब्लाऊज असे असतात बघा, तर आपण शिवायचा कंटाळा वगैरे करतो, तर घरच्या घरी सुद्धा आपण शिवू शकतो। बघा सिंपल अशी ब्लाउज डिझाईन दाखवणार आहेत व्हिडिओमध्ये, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। ही साडी आहे त्याच्यावरचा या कलरचा ब्लाउज पीस आहे, इथं अस्तर घेतलेले आहेत, तुम्हाला माप दाखवते मी। तर लांब हातचं थोडंसं ब्लाऊज शिवायचं आहे मला। तर इथं या पद्धतीने बघा मी माप लिहून घेत असते कस्टमरचे। तर इथं आपण या लेडीजचं ब्लाऊज शिवायचं आहे, पूर्ण उंची आहे 12.5 इंच, तर आपण 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, तर आपण 13.5 घेणार आहोत। तुम्ही इथं बघू शकता 13.5 इंचावरती इथं खून करायचे आहे। आता इथं आपण गळा घेणार आहे 2.25 इंचावरती आणि 3 इंच शोल्डर घेणार आहोत। आता टोटल बघा आपलं किती झालं बघा, इथं 2.25 वरती आणि 3 वरती शोल्डर आहेत। 5.25 इंच आपल्याला काय घ्यायचं आहे, मुंडा घ्यायचा आहे, तुम्ही इथं बघू शकता। आणि इथं आपल्याला छातीचा घ्यायचा आहे चौथा भाग, तर छाती 30 आहे, तर चौथा भाग येतो आपला 7.5 इंच। आणि इथं शिलाई मार्जिन ठेवायचं आहे 1.5 इंच, तुम्ही इथं 2 इंच सुद्धा ठेवू शकता। आता इथं बघ कमर किती आहे, 25 आहे आपलं, तर बघा इथं 25 तुम्हाला चौथा भाग करायचा आहे। या पद्धतीने असा टेप पकडायचा आहे वाटलंच तर, लवकर जर जमत नसेल तर या पद्धतीने बघा इथे इथं आपलं 6.25 इंच म्हणजे 6.5 इंचाला 2 रेषा कमी आहेत बघा इथं। तर इथं असं टाकून घ्यायचं आहे आपल्याला। आणि इथं घ्यायचं आहे 2.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आपल्याला, किती 2.5 इंच, तर 1 इंच आपलं टकसाठी जातं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन जातं। जेवढं आपलं वरती भरतं ना तेवढंच खालती पण भरतं, तुम्ही इथं बघू शकता। इथं असा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि इथं बघा आपण ना 1.25 इंचावरती एक निशाण लावून घ्यायचं आहे आणि मुंड्यामध्ये शेप देऊन घ्यायचा या पद्धतीने। बघ आपली किती सोपी आहे पाठीमागची कटिंग। तर आपण कटिंग करून घेऊ।
आता इथं आपल्याला जी गळ्याची पट्टी असते ना, तर ती मी कधी पण म्हणजे ब्लाऊजवर मोजून घेत असते। तर इथं गळ्याची पट्टी फक्त 2 इंच आहे, तर आपण फक्त बघा 2.75 इंचावरती हे करून घ्यायचं आहे, कारण पायपिंगमध्ये आपण थोडंसं जातो म्हणजे असं दाबल्यामध्ये शिवण्यामध्ये, आणि अर्धा इंच खाली पट्टी फोल्ड करण्यासाठी जातं। आता गळा थोडासा डीप आहे, तर आपण 3 वरती खून करून घ्यायचं आहे आणि वरती आहे 2.25 वरतीच हे करून घ्यायचं आहे आपल्याला। तर गळा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जसं आवडेल तसा मटका गळा घेऊ शकता, पान गळा घेऊ शकता। इथं बघा 3 वरती एक खून करून घेतली आहे। असं आपण अर्धा इंच यायचं बघा असं, नंतर इथून अर्धा इंच असं बाहेरून शेप देऊन घ्यायचा बघा असं या पद्धतीने आपला गळा आपण कट करून घेतो, तुम्हाला दाखवते मी। हे किती सुंदर असा आपला गळ्याचा शेप आला आहे। आता या ठिकाणी बघा ब्लाउज पीस मी आथरून घेतलेला आहे, त्याच्यावरती आता यो पाठीमागचा भाग ठेवायचा आपल्याला आणि थोडंसं आपलं अंतर सोडून ना कट करून घ्यायचा। मग या पद्धतीने आपली कटिंग झालेली आहे पाठीमागच्या भागाची।